अचानक अशा दुःखी समयाला तथागत होते त्या श्रावस्तीला. भिक्षू संघाला उपदेश करण्याला, बुद्ध धम्माचा प्रचार करण्याला. अशी कानात वार्ता ऐकून बाई ती गेली तेथे चालून. जेथे बुद्धाचं होत प्रवचन, घाली ते चरणासी लोटांगण. तथागत बुद्ध तिला म्हणतीन, भगिनी ये शुद्धीवर हिमतीन. तथागताचे शब्द ऐकिले, तिचे मन तेव्हा जागृत झाले. तिच्या अंगावर वस्त्र टाकिले, पटाचाराने अंग झाकिले. तथागताच्या अमृतवाणीन आली शुद्धीवर बाई राहून. kahani घडलेली ती सांगून तथागतांना गेली शरण. तथागतांनी उपदेश केला, विसरली बाई जुन्या गोष्टीला. तिला संघात प्रवेश दिला, भिक्षूंनी केलं पटाचाराला. प्रवज्जा विधी झाली संपूर्ण, मिळवलं भिक्षुनीत प्राधान्य. नेमाने बाई वागू लागली, पंचशीलेला पाळू लागली. करे धम्माचा प्रचार जोरान, पटाचारा ती मनापासून.